akola जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात पंधरा फेब्रुवारीपासून संत गाडगे महाराज यांच्या जन्मस्थळ दापुरा येथून प्रारंभ झालेली शेतकरी संघर्ष यात्रा सातही तालुक्यातून तीनशे गावांशी संपर्क साधत पाचशे किलोमीटरचा चालत प्रवास करून सतराव्या दिवशी अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वरला जलाभिषेक करून समारोप करण्यात आला. यावेळी ढोल ताशाच्या गजरात यात्रेचे जेसीबीने फूल उधळत जंगी स्वागत करण्यात आले. या शेतकरी संघर्ष यात्रेत शेतकऱ्यांच्या कापसाला पंधरा हजार भाव तर सोयाबीनला दहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे यासाठी ही संघर्ष यात्रा काढण्यात आली होती. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अशाच प्रकारची यात्रा काढून त्यावेळी दहा हजार कापसाला भाव मिळाला पाहिजे अशी मागणी केली होती. पण आज कापसाला चार हजार भाव आहे. आज फडणवीस स्वतः सत्तेत असल्यावर भाव नाही, मग त्यावेळी फडणवीसांनी काढलेली दिंडी ही नौटंकी होती का, असा सवाल संघर्ष यात्रेदरम्यान आमदार नितीन देशमुख यांनी केला आहे.
झाले अ, तुम्ही अ, अ, पदयात्रा निघालेला आहे, काही निरोप वगैरे आलेला आहे का तुम्हाला? काही मागण्या पूर्ण झालेल्या आहेत का?
थकवेचा प्रश्नच नाही आहे. शेतकरी सोबत असल्यामुळे थकवेचा प्रश्नच नाही आहे. आम्हाला कापसाला पंधरा हजार रुपये भाव पाहिजे, सोयाबीनला दहा हजार रुपये भाव पाहिजे. देवेंद्रजींनी दोन हजार चौदाला जेव्हा दिंडी काढली होती त्यांनी स्वतः कापसाला दहा हजार रुपये भाव दोन हजार चौदाला मागितला होता दहा वर्षापूर्वी, आणि सोयाबीनला सुद्धा त्यांनी दहा वर्षापूर्वी सहा हजार रुपये भाव मागितला होता, आज चार हजार रुपये आहे. मग देवेंद्रजी, आज तुम्ही maharashtra त सत्तेत आहे, केंद्रात सत्तेत आहे, मग त्या दिवशी त्यावेळेस तुम्ही दिंडी काढली होती ते नौटंकी होती का?
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.